जुन्नर विधानसभेमध्ये सांगली पॅटर्न राबवणार असल्याचं स्वतः काँग्रेसचे आमदार विश्वजीत कदम म्हणाले. जुन्नर विधानसभा हा शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा मतदारसंघ आहे आणि या ठिकाणी काँग्रेसचे सत्यशील शेरकर निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. मात्र मतदारसंघ पवारांचा असल्यामुळे शेरकर यांची गोची झाली आहे. अशातच विश्वजीत कदमांनी सांगली पॅटर्नचा उल्लेख केल्यानं नव्या वादाला तोंड फुटण्याची शक्यता आहे. या ठिकाणी सध्या अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे अतुल बेनके विद्यमान आमदार आहेत. मात्र कदमांनी सांगली पॅटर्नचा उल्लेख केल्यानं इच्छुक असलेले सत्यशील शेरकर अधिक जोमानं कामाला लागले. जुन्नर विधानसभेमध्ये सांगली पॅटर्न राबवणार असल्याचं स्वतः काँग्रेसचे आमदार विश्वजीत कदम म्हणाले. जुन्नर विधानसभा हा शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा मतदारसंघ आहे आणि या ठिकाणी काँग्रेसचे सत्यशील शेरकर निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. मात्र मतदारसंघ पवारांचा असल्यामुळे शेरकर यांची गोची झाली आहे. अशातच विश्वजीत कदमांनी सांगली पॅटर्नचा उल्लेख केल्यानं नव्या वादाला तोंड फुटण्याची शक्यता आहे. या ठिकाणी सध्या अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे अतुल बेनके विद्यमान आमदार आहेत. मात्र कदमांनी सांगली पॅटर्नचा उल्लेख केल्यानं इच्छुक असलेले सत्यशील शेरकर अधिक जोमानं कामाला लागले.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.